तर इथे आपले उडीद आणि मूग डाळीचे पापड तयार झालेले आहेत. खूप सुंदर असे घरगुती पापड आपण बनवलेले आहे. यात कुठलाही आपण बाहेरचा मसाला वापरलेला नाही. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपण हे पापड बनवण्यासाठी इथे पीठ कुटलेलं नाही आहे किंवा मिक्सरला देखील फिरवलेलं नाही आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही बघू शकता अगदीच मार्केटसारखे झालेले आहेत. तर इथे मी अर्धा किलोच्या मेजरमेंटसाठी 300 ग्रॅम उडीद डाळ आणि 300 ग्रॅम मूग डाळ दिली होती, म्हणजे 100 ग्रॅम एक्स्ट्रा दिली होती पीठ लावण्यासाठी असावं म्हणून. आणि त्याचमध्ये मी हिंगाचा खडा देखील मीडियम म्हणजे बारीक साईजचा घातला होता कुटून. तर आता इथे त्याचबरोबर 15 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, 20 ग्रॅम पापडखार घेतलेले आहे, 1.5 चमचा मिरी जी आहे ती कुटून घेतलेली आहे भत्त्यावरती, थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी जी मिरी कुटून घेतली त्याला असं चाळून घ्यायचं, म्हणजे बारीक जी खूप पावडर आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आणि एकदम मोठे मोठे जे जाड दाणे आहेत ते देखील काढून घ्यायचे. बारीक पुडीमुळं काय होतं की पापड आपले हे व्हायला चालू होतात, काळे दिसतात खूप, त्याच्यामुळं पूड साईडला ठेवायची आहे आणि खूप मोठे दाणे असतील तर पापड फाटू शकतात. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला हे पीठ मळायचं आहे त्या प्लेटला असं व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून पीठ मळताना ते खूप चिकटणार नाही किंवा आपलं पीठ जरी चिकटलं तरी ते आपल्याला काढायला सोपं जाईल. आता ह्याच्यामध्ये मी पापडखार देखील घातलेले आहे, मीठ घालायची गरज नाही. तर चाळणीमध्ये पीठ चाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पापडखार घालण्याचं कारण असं की जे छोटे छोटे तुकडे आहेत पापडखारचे ते आपल्याला व्यवस्थित असे मोडता येतील म्हणून ह्याच्यामध्ये मी पापडखार घातलेले आहे. बाकी चाळून नंतर मिक्सच केलेलं आहे. सगळं पीठ चाळून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये काळी मिरीचे जे नार काढले होते ते घालायचे आहेत. आता ज्यांनी हिंग दळताना देणार नसतील त्यांनी आता पाव चमचा हिंग याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. सगळं मसाला अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि मधल्या भागामध्ये असं थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे सुरुवातीला. हे बघा या पद्धतीनं. जर का तुम्ही एकदमच मोठ्या हाताने पीठ मळायला जाल तर हे पीठ खूप हलकं असतं आणि बाहेर सांडायची शक्यता खूप असते, म्हणजे ते पीठ खूप उडतं हलकं असल्यामुळं. म्हणून थोडं थोडं करून अगदी घट्ट घट्ट करत याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीनं थोडं थोडं करून जितकं ते पाणी पीठ ॲब्सॉर्ब करेल तेवढं पीठ आपल्याला त्याच्यामध्ये घालून मगच एक्स्ट्रा पाणीवरती आपल्याला घ्यायचं आहे. या पद्धतीनं असं या पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी हलकंसं खाली चिकटलं होतं ते मी चमच्याच्या साहाय्याने असं काढून घेतलेलं आहे. आता या पिठाला अगदी हलका हात तेलाचा लावून इतकं सुंदर मळून घ्यायचं आहे की पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे, म्हणजे कणकेपेक्षा घट्टच मळायचं आहे, पण इतकं सुंदर मळायचं आहे की त्याला आपल्याला कुटायची गरज पडणार नाही. हे बघा वरून टेक्स्चर किती सुंदर दिसते बघा. हे पीठ भिजवलेलं नाही आहे, नुसतं मळून घेतले तरी एकदम प्लेन सरफेसवरती आला आहे आणि दाबलं तर खूप जास्त आतमध्ये पीठ जात नाही आहे, म्हणजेच बऱ्यापैकी घट्ट पीठ आहे. तर या पद्धतीने तुम्हाला 3-4 मिनिट चांगलं मळून घ्यायचं आहे, पाण्याचा हात न लावता अगदी तेलाचा हात फक्त लावून मळून घेतलेला आहे. 1 तासभर या पिठाला मी भिजवून घेतलेलं आहे या पद्धतीनं आणि पुन्हा 1 मिनिटभर याला फक्त असं मिक्स करून घेतलेलं आहे.
आत बाहेर. 1 मिनिटानंतर आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे काढायचे आहेत आणि आपल्याला लाटी बनवायच्या आहेत. आणि एक गोष्ट आहे की पीठ आपल्याला जास्त वेळ असं उघडं ठेवायचं नाही आहे. जितका गोळा आपल्याला लाटीसाठी हवा आहे तेवढा घ्यायचा आहे आणि पुन्हा होतं तसं पीठ झाकून ठेवायचं आहे. आता जे आपण गोळा काढला होता त्या गोळ्याला चांगलं 1 ते 1.5 मिनिट पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे किंवा जेवढं तुम्ही चांगलं मळाल तेवढा कलर देखील पापडांना खूप सुंदर अगदी मार्केटसारखा येतो. बघा लाटीला किती सुंदर कलर आलेला आहे, म्हणजे पिठाचा कलर तुम्ही बघितलाच होतात आणि आता लाटीचा कलर मळल्यानंतर 1 ते 1.5 मिनिट किती सुंदर असा पिवळसर कलर आलेला आहे. तर आपल्याला जसे साईजचे गोळे हवे त्या पद्धतीने अशी लाटी बनवून घ्यायची आहे आणि एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं पीठ आपल्याला अजिबात उघडं ठेवायचं नाही आहे. हे बघा पीठ कसं आहे आणि मळल्यानंतर किती सुंदर त्याला कलर येतो. फक्त ह्याच 2-3 गोष्टी जर का तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवलात तर पीठ कुटायची अजिबात गरज नाही. पापड अगदी मार्केटसारखे छानसे फुलतात, पातळ, मऊ, लुसलुशीत आणि क्रंची देखील होतात. आता आपण जे डाळीचं प्रमाण घेतलं होतं त्या डाळीच्या प्रमाणामुळे काय होतं की उडदाचे पापड आपण डायरेक्ट खाल्ले तर दातामध्ये खूप चिकटतात, पण आपण अर्ध्यास अर्धं पीठ घेतल्यामुळं म्हणजे डाळ घेतल्यामुळं एक तर ते पापड पिवळसर देखील होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते खाताना दातांमध्ये खूप चिकटले जात नाहीत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की हे पापड आवडतील. आता गोळा केल्यानंतर अगदी हलका तेलाचा हात लावून आपल्याला या पद्धतीनं गोळ्यांना सगळ्या तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्या गोळ्यांवर झाकण ठेवून ठेवायचं आहे. आता गोळा घेऊन आपल्याला एक तर तुम्ही नॉर्मल लाटण्याने लाटू शकता किंवा पापडाचं जे लाटणं येतं ते देखील वापरू शकता. आता माझ्याकडे पापडाचं लाटणं होतं सो मी त्याचा वापर करत आहे. जेवढं जमेल तेवढं लाटून घ्यायचं आणि अगदीच थोडंसं पीठ लावून मग आपल्याला पुन्हा अशा पद्धतीनं पापड लाटून घ्यायचं आहे. खूप सारं पीठ लावायचं नाही, नाहीतर पिठामुळे देखील पापड लाल पडू शकतात. त्यामुळं पीठ अगदीच कमी लावावं आणि जितका पातळ पापड करायला शक्य होईल तितका पापड पातळ करावा. हे बघा मी आतला पळपोट आपला दिसतो इतका पातळ पापड केलेला आहे आणि पापड कुठेही फाटलेला नाही. पापड जर का मी हातावर घेऊन दाखवला तर अक्षरशः माझी बोटं देखील त्या पापडांमधून दिसत आहेत. त्या पद्धतीने तुम्हाला हे पापड लाटून घ्यायचे तर पापड आपले छानसे फुलतात आणि खुसखुशीत होतात, कारण जाड पापड केले तर पापड कडक होऊ शकतात. आता मी काय केलं होतं, एक पापडाची लाटी लाटल्यानंतर त्यांना पलटवून घेतलं होतं दुसऱ्या पापडाचे गोळे बनवून आणि त्याच्यानंतर दुसऱ्या पापडाच्या लाट्या लाटल्यानंतर त्यांना या पद्धतीनं गोळा करून असं कॉटनच्या कपड्यामध्ये झाकून ठेवलं होतं. याच पद्धतीने सगळे पापड मी करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं, पापडांचा जो शेप आहे ना तो शेप बिघडत नाही, अगदी विकतच्यासारखे पापड प्लेनच राहतात. आता सगळे पापड मी यात गोळा करून ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर कॉटनचा कपडा असा दाबून ठेवलेला आहे जेणेकरून पापडांचा शेप बदलणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी एक 20 ते 25 मिनटं फक्त उन्हामध्ये ठेवून, कडक उन्हामध्ये मात्र घातलेले आहेत, फक्त 20 ते 25 मिनटं. आणि तुम्ही बघू शकता बिलकुल पापडांचा शेप इथे बिघडलेला नाही, जसे विकतचे पापड प्लेन असतात तसेच पापड हे आहेत. आणि तेल छानसं गरम करून झाल्यानंतर पापड मस्त असा तळून घेते आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर पापड तयार झालेले आहेत. अगदीच पापड फुलतात आणि खूप छान होतात चवीला. नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा, माझे बाकीचे देखील व्हिडिओ पहा.